केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोड पर्यंत रस्ता कॉंक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. शहरातील 150 कोटी मधील पहिल्या रस्त्याच्या कामाला सुरुवात. आमदार संग्राम जगताप. नगर शहर हे विकास कामातून बदलत असून हे आता नगरकर बोलू लागले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 150 कोटी रुपये मंजूर करून आणले असून त्यातील केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोड या पहिल्या कॉंक्रिटीकरण रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. भविष्य काळात सर्वांगीण विकास कामातून नगर शहर समस्या मुक्त होणार असून रिझल्ट देण्याचे काम सुरू आहे. आतापर्यंत कोणाच्या काळात जास्त कामे झाली आहेत याची माहिती जर कोणाला मागायची असेल तर त्यांनी मागावी. त्यामध्ये आमदार संग्राम जगताप हेच नाव घेतले जाईल. सर्वांना बरोबर घेऊन पक्षविरहित विकास कामे सुरू आहेत, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोड पर्यंत रस्ता कॉंक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी माजी महापौर गणेश भोसले, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले, आयुक्त यशवंत डांगे, माजी नगरसेवक संजय चोपडा, संतोष बोरा, संतोष बोथरा, नेहुल भंडारी, रमेश गुंदेचा, अमोल मुथियान, नजन अहुजा, अनिश अहुजा, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, शशिकांत नजन आदी उद्योजक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप पुढे म्हणाले की केडगाव औद्योगिक वसाहतातील उद्योजक राज्य सरकारचा जीएसटी आणि पालिकेचा कर रुपी टॅक्स भरत असतानाही या परिसरातील विकास कामे नाही झाली. मात्र गेल्या 2 वर्षापूर्वीच ही विकास कामे मंजूर झाली होती. काही लोकांनी या कामांमध्ये खोडा घातल्यामुळे ती होऊ शकली नाही. आता या परिसरातील बहुतांश रस्त्यांची कामे मार्गी लागणार आहे. भौगोलिकदृष्ट्या शहराच्या विकासाचे नियोजन यापूर्वी झाले नव्हते. काही लोक निवडणूक आली की एकत्र येत असतात आणि सांगतात की शहर मागे राहिले, भकास झाले. या माध्यमातून आपल्या शहराला नाव ठेवण्याचे काम करतात आणि निवडणुका झाल्या की ते लोकही सापडत नाही. त्यांना फक्त छुपा अजेंडा निवडणुकीपुरताच असतो. पहिल्या टप्प्यातील सीना नदीच्या सुशोभीकरणाचे काम सुरू होणार आहे. आपल्या सर्वांना पर्यावरणावर काम करावे लागणार आहे. प्रदूषण ही मोठी समस्या आपल्यासमोर उभी राहणार असून मेट्रो सिटीमध्ये याची झळ पोहोचली आहे. या दृष्टीने वृक्षारोपण संवर्धनाची लोक चळवळ उभी करावी लागणार आहे, असे ते म्हणाले. उद्योजक संतोष बोथरा म्हणाले की आपल्या शहराला नागरिकांचे व शहराचे प्रश्न माहीत असणारे लोकप्रतिनिधी लाभले आहेत. ते नियोजनबद्ध व दर्जेदार विकासाची कामे मार्गी लावत आहे. औद्योगिक वसाहतीवर शहरातील प्रगती अवलंबून असते. यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी केडगाव औद्योगिक वसाहतातील प्रलंबित विकासाची कामे मार्गी लावली, असे ते म्हणाले.
संतोष बोरा म्हणाले की खड्ड्यांच्या समस्या फार वर्षापासून आपल्या भारतात आहे, मात्र आपल्या शहरातील प्रलंबित प्रश्न आमदार संग्राम जगताप यांनी हाती घेऊन टप्प्याटप्प्याने मार्गी लावण्याचे काम सुरू केले आहे. नियोजनबद्ध विकास कामे केली असल्यामुळेच ते आता दिसू लागले आहेत, असे ते म्हणाले.
नामोल्लेख करत आपला कोणाचा वेळ घेणार नाही. पण खरं तर अरविंद भाऊ, आपण बऱ्याच दिवसापासून प्रयत्नात होतो, आपण सगळेच मंडळी, की आपल्या इंडस्ट्रियल इस्टेट रस्त्याचे काम झाले पाहिजे. आणि इंडस्ट्रियल इस्टेट जर पाहिलं तर अगदी नगरमध्ये एक स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणून एक एरिया ओळखला जातो. म्हणून शासनाला एक वेगळा GSTच्या रूपाने कर रूपी जे काही वार्षिक भरणा असेल ती सगळी मंडळी प्रामाणिकपणे करतात. आयुक्त साहेब, तुम्हाला देखील महानगरपालिकेला जो काही कर रूपी मग तो टॅक्स असेल, पाणी पुरवठा असेल, ही सगळी व्यवस्था हे दरवर्षी क्लिअर करणारे लोक आहेत. म्हणून यांना सगळ्यांना सातत्याने वाटायचं की आपल्याकडं हे सगळं काम आपण एवढं सगळं नियमामध्ये असताना हे होत नाही आणि याच्यामध्ये खरं तर पाठपुरावा झाला पाहिजे. खरं तर भौगोलिकदृष्ट्या हे शहराचं कधी टिनूशेट प्लॅनिंग झालं नाही की भौगोलिकदृष्ट्या शहर कसं असलं पाहिजे याच्यावर कधी चर्चा झाली नाही. फक्त निवडणूक आल्या की काहीतरी एक लोक एकत्र येतात आणि सांगतात की शहर मागं राहिलं, शहर भकास राहिलं, शहरामध्ये असं झालं, शहरामध्ये तसं झालं. पण निवडणूक झाल्या का ते लोकही सापडत नाही, कुणीच सापडत नाही. कारण त्याच्या मागचा अजेंडा, छुपा अजेंडा की फक्त आता निवडणूक लढायची हा असा असतो. आम्ही देखील आमदार होण्याच्या अगोदर संतोष भाऊ अशी भूमिका घ्यायचो, पण निवडणूक झाल्या आम्ही त्याच्यावर काम करायचो, हे महत्वाचं असतं. आणि म्हणून विरोधाला विरोध राजकारणामध्ये करत असतात. शेवटी प्रत्येक व्यासपीठ असतं, प्रत्येक व्यक्तीला विरोध असतो, हे चालत आलेलं आहे. आणि म्हणून ह्या रस्त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी आता मगाशी महाभारताचं उदाहरण संतोष भाऊ त्यांनी दिलं, ही वस्तुस्थिती आहे. चाक अडकलं ही वस्तुस्थिती, हे काय टाळलेलं नाही. पण या शहरामध्ये माझंच नाही तर कोणाचंच चाक आणलं नाही पाहिजे असं नियोजन आपल्याला करायचं, माझंच असं. आणि म्हणून या सगळ्या भौगोलिकदृष्ट्या आपण विचार केला तसं इथं आमचं भोसले साहेब आठवड्यातून 8 दिवस असतात, रविवारी शोरूम बंद असतात, ते आलोक शेठचं बुलेटचं बंद असतं आणि जनक शेठचं बंद असतं, पण डिलिव्हरी त्यांच्या चालू असतात, गाड्याच्या डिलिव्हरी द्यायचं काम. मला रविवार सुद्धा चुकत नाही, मला रविवारी सुद्धा लोकांच्या गाड्या घेण्याकरता, डिलिव्हरी घेण्याकरता गाड्याची मला यावं लागतं अरविंद भाऊ. आणि म्हणून हे मी येत असताना हे मला सातत्याने तुम्हाला जसा प्रश्न भेडसावतो तितक्याच तीव्रतेने मलाही भेडसावत होता. म्हणून ज्या वेळेला जनक शेठच्या मला वाटतं आलोक शेठ तुमच्या सगळ्यांपासून पाणी व्हायचं पुढे ड्रेनेजचं, मी आलो 2-3 वेळा आलो, मी म्हटलं ते महानगरपालिकेला डांगे साहेब आम्ही ज्यावेळेला प्रयत्न केले, पण तुमच्या अधिकारी वर्गाने सांगितलं की आता त्याला आमच्याकडे बजेट नाही. आणि म्हणून मी खाजगी स्तरावरती 2-3 लोकांना सांगून ते तुमच्या महानगरपालिकेची कुठल्याही रुपयाची मदत न घेता ते ड्रेनेजचं काम स्वखर्चाने आम्ही त्यावेळेस ते पूर्ण केलेलं होतं.
आणि आज देखील अरविंद भाऊ, तुम्ही सगळ्या मंडळांनी, संतोष भाऊ, सगळे तुम्ही प्रयत्न करायचे. अनेक वेळेला तुम्हाला सांगतो, 50 पेक्षा अधिक वेळा लोकांनी माझ्याकडे पाठपुरावा केला. असेल. एकदा मला म्हटले आम्ही रस्ता रोको करतो, मग मी गणेश भोसले साहेबांना फोन केला, चोपडा साहेब सुभाषजी जरा तुम्ही थांबा. मी गणेश भोसले साहेबांना फोन केला, म्हटलं ते रस्ता रोको करायचं म्हणतात. ते म्हणले अजिबात त्यांना सांगा रस्ता रोको करू नका, आपण सगळे लोक असताना आपल्या कुठल्याही नागरिकांनी ती भूमिका घेता कामा नये, आपण सगळे त्याच्याकरता पाठपुरावा आपला सुरू आहे. त्यावेळेला सरकार नव्हतं, सरकारमध्ये आपण नव्हतो, त्याच्यामुळे त्या गोष्टीला काही लोकांनी स्टे लावलेला होता, हे काम झालं नाही पाहिजे. पण खरं तर त्यावेळेस तुम्ही मला म्हटले की आम्ही मुंबईला जातो, आम्ही याच्याकडे जातो, पण आम्ही ज्यावेळेस ठरवलं की कुठेही तुम्ही जाऊ नका, काही करू नका, आम्ही सगळं करतो. आणि त्या कामाला आपल्याला गेल्या काही महिन्यापूर्वी यश आलं आणि म्हणून त्याचं आज टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली आणि या कामाला आपण आज सुरुवात करत आहोत. आता त्या दिवशीच आम्ही ज्यावेळेस उद्घाटनाचं आम्ही ठरवलं तर त्या दिवशीच सांगितलं की एक एक रस्ता करू, कारण कॉन्क्रीटचं काम असं असतं की एकदा सगळे प्रोसिजर आता मॅडमनी सांगितली ही सगळी खोदाई करणं, आता आपण गेल्यानंतर लगेचच आज कामाला सुरुवात होणार आहे खोदाईला लगेच, आणि म्हणजे लगेच इन्स्टंट हे काम सगळं सुरू होतंय. आणि याच्यानंतर तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये सगळं व्यवस्थित नियोजन आहे, म्हणजे अगदी पावसाचं पाणी कसं गेलं पाहिजे, कुठं गेलं पाहिजे, रस्ते वर जाणार नाही. आज शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपण टप्प्याटप्प्यामध्ये सुरुवात केली होती. तुम्ही मागच्या 6-7 वर्षापूर्वी जर आठवलं तर आपला ह्या ब्रिज उतरल्यानंतर केडगाव इकडे जाणारा रस्ता आपण सगळ्यात पहिला कॉन्क्रीट या शहरामध्ये केलेला होता. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण धार्मिक परीक्षा बोर्ड घेतला, पहिल्या टप्प्यामध्ये आपण केडगाव देवी मंदिर घेतला, कारण आपण पाहायचो की नवरात्रामध्ये अनेक महिला भगिनी पहाटे 3 वाजता 4 वाजता घरून पायी पायी बिगर चप्पलाच्या निघतात. आणि दरवेळेला मी पाहायचो भोसले साहेब की तुम्ही चोपडा साहेब सगळे राजकारणात दुसरे वेगळे होते त्यावेळेस, त्यावेळेला हे सगळे लोक आंदोलन करायचे देवी पैसे नवरात्राच्या अगोदर हे होते आंदोलनाला. चोपडा साहेब तुम्ही पण त्या पाण्यात उभं राहायचे, पण तुम्ही रस्ता कधी होईल याच्याकरता कधी प्रयत्न नाही केला, तुम्ही फक्त पेपरला फोटो कसा येईल हा प्रयत्न करायचे. पण तात्या आपण नव्हते यांच्यावर त्यावेळेस. तर भोसले साहेब पण नंतर आपण सगळ्यांनी मिळून हे रस्ता पूर्ण केला, आज ते कॉन्क्रीट झालं. आणि आज महिला भगिनी कुठल्याही प्रकारे तुम्हाला सांगतो पायी पायी निघाली तर तिला आज कुठेही पायाला कुठली इजा होत नाही, अशा प्रकारचा दर्जेदार कॉन्क्रीट रस्ता केडगाव देवी मंदिर परिसरात झाला. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण काय घेतलं, धार्मिक परीक्षा बोर्ड घेतलं. धार्मिक परीक्षा बोर्ड आज कुठल्याही चौकातून जा, कोठीच्या चौकातून जा, सक्कर चौकातून जा, स्वस्तिक चौकातून जा किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून इम्पेरियल पासून तुम्ही जा, कुठूनही गेले तर आज एक चांगला कॉन्क्रीट दर्जेदार रस्ता आज आपल्याला तिथं पाहायला मिळतो. नुसता रस्ताच नाही तर तिथं गेल्यानंतर आज चौक सुशोभीकरण देखील आपण खाजगी स्तरावरती जय आनंद फाउंडेशन असेल किंवा भोसले साहेबांना मी सांगितलं सीए वाल्यांशी बोला, सीए वाल्यांशी ते बोलले भोसले साहेब तुम्ही त्या लोकांनी देखील आज चांगला चौक केला. आज काही ना काही शहरामध्ये लोक आज बोलायला लागले की आपण कुठं राहतो, तो आज बदलत्या नगरमध्ये यायला लागलो. अशा प्रकारची चर्चा, बदलत्या नगरची चर्चा आज या कामांमुळे व्हायला लागली. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आज आपण नगरचं ग्रामदैवत विशाल गणपतीचे रस्ते घेतले, मग त्याच्यामध्ये आज आंबेडकर पुतळ्यापासून माळीवाडा वेशीपर्यंत गेला, गोवर्धन अपार्टमेंट असेल, कोहिनूर अपार्टमेंट असेल, त्यांना विचारा की काय अवस्था त्या रस्त्याची पूर्वी होती, पण आज तो कॉन्क्रीट केला. पावसामध्ये आज पाऊस थांबला की 10 मिनिटांमध्ये तो रस्ता कोरडा होतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण टिळक रोड घेतला, टिळक रोड देखील टिनुशे तुमचा पूर्ण झाला. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून माळीवाडा वेशीपर्यंत घेतला. आणि जो सक्कर चौकातून नवीन टिळक रोड आहे तो आपल्या मालकीचा नाही, म्हणजे महानगरपालिकेच्या मालकीचा नाही, स्टेट हायवेच्या मालकीचा नाही, तो नॅशनल हायवेमध्ये जातो. त्याच्यामुळे तिथं आपल्याला काही करता येत नाही. सक्कर चौकापासून नेप्ती नाका अमरधामचा अख्खा रोड हा नॅशनल हायवेच्या मालकीचा आहे. त्यामुळे तिथं फक्त केंद्र सरकार, गडकरी साहेबांचं खातं किंवा खासदारांच्या बाबतीमध्ये तो काम होऊ शकतो आणि म्हणून तो रस्ता आपल्याकडे असल्यामुळे आपण तो करू शकलो नाही. पण तिन्ही रस्ते ग्रामदैवत म्हणजे पहिल्या टप्प्यात केडगाव देवी, दुसऱ्या टप्प्यामध्ये धार्मिक परीक्षा करून आनंदधामाचे आनंद ऋषी महाराजांची समाधीस्थळ आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये ग्रामदैवत विशाल गणपती, हे सगळे काम आपण टप्प्यामध्ये पूर्ण केले. आणि त्याच्यातनं आता आपल्या इंडस्ट्री इस्टेट सारखा जो विषय आहे इथपर्यंत आपण आलो. आणि आता आपल्यापर्यंतच नाही तर नगरमध्ये जवळपास अजितदादांच्या माध्यमातून आपण 150 कोटी रुपये हे नगरला आणू शकलो. आजपर्यंत तू माहितीच्या अधिकारात रेकॉर्ड जर मागितलं की आतापर्यंत शहरामध्ये किती किती निधी कोणता कोणता साली आला, तर तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये तुम्हाला मी काय माझं म्हणून सांगणार नाही, एकटा मी त्याच्यामध्ये नाही, अविता असतील, भुसे साहेब असतील, चोपडा साहेब असतील, असे लोक ह्या लोकांनी पुढाकार घेतला, ह्या लोकांनी सातत्याने आराखडा बनवला, हा रस्ता घेतला पाहिजे, हे असं काम केलं पाहिजे, हे उद्यान बनवलं पाहिजे, ह्याच्यावर फोकस केला. आणि ह्या लोकांनी मला सांगितलं टीम वर्क लागतं, शेवटी त्याला विचार पण लागतो, वैचारिक पातळी लागते. आज नगरमध्ये तशी लोक आपल्याला म्हणजे दुर्दैवानं ते आमच्या क्षेत्रामध्ये पाहायला मिळत नाही की ज्याला विचार आहे, ते फक्त निगेटिव्हिटी मध्ये लोक आहेत की निगेटिव्ह विचार करणं, निगेटिव्ह प्रचार करणं, प्रचार शेवटी विरोधक म्हणतात तो उलटाच करावा लागतो, पण त्याच्यामध्ये कामाच्या बाबतीमध्ये जसं या तुमच्या कामाला स्टे लागला, 2 वर्षापूर्वी अरे भाऊ झालं असतं काम, पण ही जी मंडळी आहे ही मंडळी निगेटिव्ह विचाराची असतात. आणि म्हणून ह्या अशा लोकांमुळं ह्या शहरामध्ये खरं तर विकासाच्या बाबतीमध्ये आम्हाला आजही संघर्ष करावा लागतो. संघर्ष आम्हाला खाजगी जीवनात नाही पण विकास आम्हाला करावा लागतो. आणि म्हणून त्याच्याकरता अशा झाल्यानंतर वेठीस कोण धरल्या जातं तर सर्वसामान्य लोक वेठीस धरल्या जातात. आणि म्हणून ह्या सगळ्या बाबतीमध्ये आपण पुढाकार घेऊन आज हे 150 कोटी रुपये त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की आज आता 2-3 दिवसामध्ये पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक, अप्पू हत्ती चौक ते सर्जेपुरा चौक आणि तिथनं अगदी कापड बाजारपर्यंत देखील रस्ता हा आपला मंजूर झालेला आहे कॉन्क्रीट करण. पण आता त्याला वेळ लागणार आहे, त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की पहिला टप्पा आता तेलुगुपर्यंतच करा, कारण तिथपर्यंत दिवसपर्यंत दिवाळी येईल आणि दिवाळीमध्ये जर जवळपास 45 दिवस जर असं मॅडमनी सांगितलं लागतात आणि 45 दिवस जर बाजार बंद राहिला तर त्याचा परिणाम बाजारपेठेवरती होईल. पूर्वी जसं जकातीच्या टायमाला बंद झाली त्याचा फार मोठा इफेक्ट झाला नंतर बाजारपेठेवरती जकातीला विरोध म्हणून, तर तशी परिस्थिती येऊ नये.